चला, मी आज कुठे आले बघा.
नाही, नको ग, लय घाण राड आहे.
काय घर म्हटल्यावर राडा आलाच तिथे.
नाही नाही नाही, थांब जरा.
आणि किचन म्हटल्यानंतर तिथं पसारा राडा येणारच ना ग.
नो.
मग आता स्वयंपाक चालू असल्यानंतर काय असणार, राडाच असणार, पसारा असणार.
वरच मी साफ करून घेतले तरी.
आणि भाकरी वगैरे आहे आणि वरती साफ करून घेतला का जरा व्यवस्थित. हां, आणि मस्त ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या.
चिकन नको मला, चिकन नको.
मस्त ज्वारीच्या भाकरी बनवल्या, एकच नंबर. हा, वा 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 वा, छान. आणि मी कामावर अशी जिकून इकडे आले, घरी गेलेच नाही. हां, इकडे काहीतरी मूग टाकले असेल शिजायला.
हम्म.
इकडे पाणी तापतंय. इकडे मुगाची आमटी करायची, मूग भाजून मसाला का भाजून भाजून टाकले कुकरला शिजायला.
भाजून टाकले कुकरला.
आणि हा मसाला घेतलाय, कोथिंबीर, मिरची, आलं, धने, गरम मसाला हे सगळं घेतलंय. कांदे भाजून घेतले आणि मस्तपैकी आज आमटीचा बेत दिसतोय गावच्यासारखी.
गावच्या सारखी. लय दिवस झाले म्हणलं जाऊ द्या चला.
हा, करा करा आमटी करा.
नाही तुला पाहिजे तर तिकडून येताना चिकन घेऊन येईल थोडं खायचंय तर.
मला का एकटीलाच का?
हम्म.
हां, बरं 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 बरं.
नाही पण म्हणलं जरा जरा आज मला पण असं वाटलं का खावा
बरं आहे ना, ज्वारीची भाकरी आणि आमटी छान लागते कधी खायला.
थोडीशी.
पाऊस नाही आता दोन दिवसापासून जरा बरं वाटतंय ना.
हम्म.
आणि गरम होतंय, पण पाऊस नाही तर गरम होतंय मग.
जास्त भाजायचा नाही मसाला.
हां, नको भाजू जास्त, थोडासाच भाजू.
हम्म, जास्त आपला त्याला गरम करते.
चला तर घरी गेले नाही काही नाही, मी आज कामातून अशीच आले. आता घरचं काम बघू आता नंतर संध्याकाळी आता डायरेक्ट. पण इथूनच परत चार वाजता कामावर जायचं आता मला. मग घरचं काम आता उशिराच होणार, डायरेक्ट घरी गेल्यावर सहा सात वाजता राहिलेलं काम आपलं घरातलं.
हो.
मग काय तर म्हटलं झालं लवकर काम, सुट्टी होती एका कामावर तर मग आले. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
Yes, yes.
हो, आणि व्हिडिओ बघत जा नक्की, कमेंटमध्ये सांगा आवडतेत का नाही आवडत. आवडते तरी सांगा, नाही आवडत तरी सांगा. हो की नाही?
Yes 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 baby yes.
मग ठीक आहे, चला आता जेवण बनवल्यावर थोडंसं दाखवते आपली आमटी कशी बनवली ती.
गाड़ी भी है ये देखिए, आपका हाथ खराब ना हो जाए इसीलिए.
क्या क्या लेके आई है सुरेखा?
मालकिन, मालकिन आपके लिए हम फ्रूट लेके आए हैं.
अच्छा ठीक है ठीक है.
खाइए मालकिन प्लीज, आप मना मत कीजिए प्लीज.
हाँ, ओके.
नमक डाल के दे दूं?
नहीं. हाँ, दे दो दे दो थोड़ा सा.
कुछ कुछ कम रहेगा तो सॉरी मालकिन.
हाँ हाँ ठीक है ठीक है, मैं खा के देखती, आप भी खा के देखो ना ये.
आप हाथ में लीजिए. नहीं नहीं मालकिन, आप खाएंगे तभी हमें अच्छा लगेगा, हम खा नहीं सकते.
हाँ खा लो खा लो, एक एक पीस ले लो, आप भी खा लो.
नहीं नहीं, हम नमक डाल रहे हैं, क्या जहर डाल दूं?
खा लो खा लो.
क्या डाल दो? नमक डालू क्या जहर डाल दूं, आप बताइए.
कुछ भी डाल दो, जो डालना है वो डाल दो और मार दो मुझे.
और सारी प्रॉपर्टी मेरे नाम करोगे?
हाँ, बहुत प्रॉपर्टी मेरे पास तो. चलो चलो खा लो. तर बघा बहिणीने पेरू आणलाय चिरून आणि मीठ टाकले त्याच्यावरती. तर खाते आता. गोड आहे. तर जेवण तयार झालेलं आहे आणि मी बसले आता जेवण करायला. या तुम्ही पण जेवण करायला.
नाही यायचं.
दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेराने.
नको नको दाखवू. म्हणले का?
ज्वारीची भाकरी, कांदा, लोणचं, इकडं भात घेतलाय, इकडं मुगाची आमटी, मूग भाजून बनवलेली. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.